आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
श्री साईसिद्ध फौंडेशन मार्फत आदर्श सोसायटी सचिव जनाब रसुल दस्तगीर नदाफ यांना भारतीय संविधानिक सन्मानपत्र प्रदान. अमृतमहोत्सवी 26 जानेवारी 2025, भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यात शेती समृद्ध आदर्श कवठेपिरान गावचे मूळ रहिवासी, आपल्या चोखंदळ व्यावहारिक स्वभावामुळे गावातील समडोळी सर्व सेवा सहकारी सोसायटीच्या सचिवपदी विराजमान होऊन, आपल्या कल्पक व्यावहारिक ज्ञानाच्या जोरावर संचालकांच्या साथीने 100 कर्जवसुली करत सोसायटीस शासनाच्या आदर्श कामकाज पुरस्काराबरोबर महाराष्ट्र पर्सनल सर्टिफिकेशन असोसिएशन न्यू दिल्लीचे ISO मानांकन प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी सिंहांचा वाटा उचलून सांगली जिल्ह्यात आदर्श सोसायटीचा बहुमान मिळवला. समडोळी सर्व सेवा सहकारी सोसायटी बरोबर माळवाडी, सावळवाडी, वड्डी सर्व सेवा सहकारी सोसायटीच्या सचिव पदाची धुरा समर्थपणे सांभाळत आहेत. तसेच भारतीय संविधानिक विचारांचा वारसा जपत आपण समाजाचे देणे लागतो या भावनेतून सामाजिक, शैक्षणिक, कौटुंबिक, वैद्यकीय, व्यावसायिक क्षेत्रात विविध उपक्रम राबवून समाजहित जोपासले. महापूर, कोरोना काळात आपला जीव धोक्यात घालून गरजवंतांना अन्नधान्याबरोबर वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देत मुकजनावरांच्या चा या पाण्याची योग्य सोय केली. तसेच माणसातील माणुसकी जपत सर्व धर्म समभाव या विचारांची प्रेरणा घेत भेटणा या प्रत्येक व्यक्तीला आपलंसं करून घेणा या स्वभावामुळे पंचक्रोशीत आपले नाव सार्थ केले आहे. अशा गावपातळीवर स्वतःसाठी कमी पण दुसऱ्यासाठी जास्त वेळ देऊन सर्व स्तरावरील समाजमनात घर करणारा सच्चा भारतीय नागरिक, कार्यकर्ता जनाब रसूल दस्तगीर नदाफजी या भल्या माणसास त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव म्हणून श्री साईसिद्ध फाउंडेशन सांगलीचे संस्थापक अध्यक्ष डॉ. प्रमोदकुमार माने व माजी अध्यक्ष बाल कल्याण समिती सांगली जिल्हा गौतम प्रज्ञासूर्य सर यांच्या वतीने सन्मानपूर्वक भारतीय संविधानिक सन्मानपत्र प्रदान केले.